गेल्या 30 ते 35 वर्षापासून समाजातील गोरगरीब, वंचित, उपेक्षित घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. गणपतराव देशमुख व शहाजी बापू पाटील यांच्या विजयात मोलाची भूमिका बजावली, पण केलेल्या मदतीचा त्यांना विसर पडला आहे. परंतु या दोघांच्या विजयात मी केलेली मदत जनता अद्यापही विसरणार नाही. जनतेच्या पाठिंब्यावर मी जनतेचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीच्या आखाड्यात उतरलो आहे. गेल्या 60 वर्षापासून विरोधकांना मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सोडवण्यात अपयश आले आहे. त्यासाठी एक वेळ येथील लोकप्रतिनिधी बदला, एक वेळ बदल घडवून बघा. महाविकास आघाडीच्या माध्यमातून मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मतदारसंघातील पायाभूत सुविधांसाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही महाविकास आघाडीचे उमेदवार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी दिली. महाविकास आघाडीचे उमेदवार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या प्रचारार्थ तिसंगी, सोनकी, पळशी, सुपली, धोंडेवाडी या गावात प्रचार सभांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मतदारांशी संवाद साधताना दिपकआबा बोलत होते. यावेळी बोलताना दिपकआबा साळुंखे पाटील म्हणाले की, गेल्या 60 वर्षात विरोधकांनी जनतेची दिशाभूल केल्याने सांगोला विधानसभा मतदारसंघात परिवर्तन अटळ आहे. गेल्या 30 ते 35 वर्षापासून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला आहे. हक्काच्या पाण्यासाठी 60 वर्षापासून लढा सुरू आहे. एक वेळ जनतेची सेवा करण्याची संधी द्या. 5 वर्षे जनतेच्या सालगडी म्हणून काम करणार असल्याचा विश्वास दीपक आबांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, साईनाथ अभंगराव, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अभिषेक कांबळे, सहकार शिरोमणी वसंतराव काळे, सहकार साखर कारखान्याचे संचालक सुरेश दैठे, दत्तात्रय दैठे, विशाल गायकवाड, अजित देवकते, अवि देशमुख, मोहसिन तांबोळे, RD Pawar, Bharat Kolekar, Madhukar Hake, Dasharath Thorat, Dattatray Thorat, Tanajirao Gophane, Arjun Kharat, Dattatray Patil, Laxman Thorat, Dhondiba Thorat, Balasaheb Kolekar, Santosh Gaikwad, Tanaji Gaikwad, माजी उपसरपंच शिवाजी यलमार, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासाहेब लाडे, तुकाराम यलमार, अनिल विभुते, विठ्ठल लाड, विश्वजित यलमार, सुधाकर माळी, विशाल कांबळे, रामचंद्र मस्कुडे, दिलीप पाटील, नागनाथ जावीर, हनुमंत कदम, सुखदेव लोखंडे, युवा सेनेचे तालुका प्रमुख सुभाष भोसले, माजी सरपंच संभाजी देटे, राम बाबर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक म्हणून उपस्थित होते.